नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की सहाव्या इंद्रियाची कोणती लक्षणं आहेत. What is the symptoms of sixth sense? तर मंडळी, सर्वांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो, कमी अधिक प्रमाणात असतो. तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे का किंवा तुम्ही सिक्स्थ सेन्सची लक्षणं कोणती याबद्दल शोध घेत असाल तर तुम्हाला अनेक अनुभव आले असतील. सिक्स्थ सेन्स ही अंतर्मनाची आंतरिक अशी भावना आहे. पाच इंद्रियांच्या पलीकडे जे आपल्याला ज्ञात होते किंवा जाणीव होते किंवा अंतर्ज्ञानाचे आपल्याला चिन्हे जाणवतात. तुम्हाला काही गूढ आणि सूचक अशी स्वप्न पडत असतील आणि तुम्ही भविष्याचा अंदाज घेत असाल तर हे तुमच्या सिक्स्थ सेन्सचे महत्त्वाचे लक्षण आहे. एखादी व्यक्ती तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल अगोदरच माहिती मिळते, म्हणजे ती व्यक्ती कशी असेल किंवा ती कशासाठी तुमच्याकडे आली असेल. किंवा एखादी अचानक अनोळखी व्यक्ती भेटली आणि तुमचे जुने संबंध आहे असे तुम्हाला वाटले किंवा तुमचं बॉन्डिंग एकदम त्याच्याबरोबर जबरदस्त होत असेल, हे सुद्धा सिक्स्थ सेन्सचं लक्षण आहे. कोणती गोष्ट अधिक जाणून घेण्याची भावना निर्माण होणं हे सुद्धा सिक्स्थ सेन्सचं महत्त्वाचं लक्षण आहे. तुम्हाला काही संकेत किंवा सूचना मिळत असतील तर ते अंतर्ज्ञानाचे संदेश असतात. गूढ अशी स्वप्न पडणं, कधी आपण म्हणतो अवयवांच्या बाबतीत डोळा उडणं, कपाळ फुरफुरणं किंवा आपण म्हणतो पोट फुरफुरणं किंवा अशा अनेक गोष्टी जे संकेत आपल्याला मिळत असतात मित्रांनो. आणि जेव्हा आपल्याला त्या संकेतांचा अर्थ कळतो तेव्हा हा सुद्धा सिक्स्थ सेन्स असून तुम्हाला जर त्याची जाणीव होत असेल, त्या संकेतांचा अर्थ कळत असेल किंवा तसं घडत असेल तर तुम्ही प्रत्यक्षात सिक्स्थ सेन्सचा वापर करत आहात असा त्याचा अर्थ होतो. तुमच्या मनातून एखाद्या गोष्टीबद्दल तीव्र भावना येईल तेव्हा त्यावर मित्रांनो विश्वास ठेवा, कारण हे सिक्स्थ सेन्सचे लक्षण असून तसे तुम्हाला घडताना दिसू शकते. जीवनामध्ये सिक्स्थ सेन्सचा किंवा अंतर्ज्ञानाचा फार महत्त्वाचा रोल आहे. तो आपल्याला वेगवेगळ्या लक्षणांवरनं लक्षात येतो. तुम्हाला सिक्स्थ सेन्स संदर्भात असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मंडळींना फॉरवर्ड करा. धन्यवाद.